आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. साक्री आगारातील वरिष्ठ लिपिक श्री टी.के. पठाण यांचा धुळे विभाग नियंत्रक कार्यालयास सेवानिवृत्ती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यांनी 35 वर्षे ST महामंडळात अविरत सेवा दिली. अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत विभाग नियंत्रक गीते यांच्या हस्ते सत्कार करून सन्मानित करण्यात आले. तसेच अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र सरचिटणीस इर्शादभाई जहागीरदार यांच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष जावेद बिल्डर, मायनॉरिटी शहर अध्यक्ष मजीद अन्सारी, सोशल मीडिया शहर अध्यक्ष अफसर शेख, समीर खान, सोहेल काझी, मजहर खातीब, चेतन पाटील व अन्य पदाधिकारी यांनी देखील सत्कार केला. या कार्यक्रमाप्रसंगी राज्य परिवहन साक्री आगारातील कर्मचारी तसेच टी.के. पठाण तसेच त्यांच्या परिवारातील सदस्य, पत्नी सुलताना पठाण, बंधू अस्लम पठाण, साक्री आगार सहाय्यक हमीद पठाण, नगर परिषद दोंडाईचा रफिक पठाण, महाराष्ट्र पोलीस व मुले इम्रान पठाण अमळनेर, आगार प्रमुख डॉक्टर वसीम पठाण, महावीर महाविद्यालय प्राचार्य इरफान पठाण, L&T company अभियंता व आदी मान्यवर उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य प्रदेश सरचिटणीस माननीय इर्शादभाई जागीरदार व जिल्हाध्यक्ष कैलास भाऊ चौधरी, महिला जिल्हा अध्यक्ष जयाताई साळुंके व या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित आमचे जिल्हा कार्याध्यक्ष जावेदभाई बिल्डर या साहेबांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलेले होते. पण मुंबईहून दादांच्या PAचा काही कारणास्तव तातडीने इर्शादभाई यांना कॉल आला आणि झूम मीटिंग अरेंज करण्याचं आश्वासन त्या ठिकाणी देण्यात आलं. म्हणून भाई या ठिकाणी उपस्थित होऊ शकले नाही. इर्शादभाई त्यांच्या सर्व टीमच्या माध्यमातून, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. सुखी आयुष्य, आरोग्यदायी जीवन देत राहो साईंच्या चरणी प्रार्थना करतो.
जसे एसटीचे चाकं फिरतात त्या पद्धतीने 35 वर्षाचा त्यांनी दीर्घ प्रवास केला. त्या 35 वर्षात बरंच काही अप्स अँड डाऊन आम्हाला पाहायला भेटले. आम्ही तीन भावंड आणि चालक वाहकापासून तर अधिकाऱ्यापर्यंत ST महामंडळ म्हटलं म्हणजे सदैव प्रवाशांच्या हितासाठी झटणारे हे लोक, त्यांना तो एकमेव ध्यास असतो, अहर्निश सेवा या तत्वावर चालणारे हे लोक, त्यांना पब्लिकला सेवा देऊन कुटुंब सांभाळणं ही फार मोठी कसरत करावी लागते. आणि या गोष्टीचा मी फार जवळून अनुभव घेतला आहे. आणि त्याच्यात आर्थिकदृष्ट्या तुटपुंज्या पगारावर त्यांना कुटुंबाचा उदरनिर्वाह करावा लागतो, याचा मी स्वतः साक्षीदार आहे. कारण मी जास्त वेळ न घेता माझा एक अनुभव सांगतो इथं की मी 12वीला असताना मग मी CET qualified झालो. मला औषध निर्माणशास्त्रात करिअर करायचं होतं, मला बी फार्मला ॲडमिशन घ्यायचं होतं, पण प्रायव्हेट कॉलेजची फी एवढी होती की ती फी भरणं शक्य नव्हतं. मग 12वीच्या पर्सेंटेजवर मला शासकीय विद्यालय, शासकीय औषध निर्माणशास्त्र विद्यालय जळगाव इथं मी डी फार्मला ॲडमिशन घेतलं.
फक्त एकच गोष्ट लक्षात घेऊन की वडिलांनी एकच शिकवण दिली होती की जरी आपली आर्थिक परिस्थिती ठीक नाही, पण जिद्द, चिकाटी या गोष्टी सोडायच्या नसतात. आणि तोच एक ध्यास घेऊन मी आधी बी फार्मसीला ॲडमिशन घेतलं आणि नंतर तिथं मेहनत घेऊन परत बी फार्मसीला शासकीय औषध निर्माण शास्त्र महाविद्यालय इथं दाखल झालो. परत त्यांच्याच प्रेरणेने असा प्रवास पुढे करत करत शेवटी मी डॉक्टरेटपर्यंत आलो आणि आज मी एका नाशिकमध्ये मानांकित महाविद्यालयात मी प्राध्यापक म्हणून काम करतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.